निरोगी जनावरे चांगल्या आहारानेच विकसित होतात. पण काय होईल जर जमीन कमी पडली आणि हिरवा चारा उपलब्ध नसेल? तुमची जनावरे अशक्त होऊ शकतात किंवा त्यांच्या दुधाचे प्रमाण आणि गुणवत्ता योग्य राहणार नाही. सादर आहे एग्रो स्टुडिओची सौर ऊर्जेवर चालणारी इको हायड्रोपॉनिक्स प्रणाली. या नवकल्पनेच्या मदतीने तुम्हाला रोज कमीत कमी 15 ते 25 किलो ताजा हिरवा चारा मिळू शकतो. एग्रो स्टुडिओसाठी कोणतीही अतिरिक्त जमीन किंवा मातीची आवश्यकता नाही आणि हा सिस्टम तुमच्या जनावरांच्या गोठ्यात सहज बसवता येईल. मातीशिवायही हा चारा सहज उगवता येतो आणि पहिल्या ताज्या उत्पादनासाठी फक्त 8 ते 10 दिवस लागतात. यामध्ये स्वयंचलित फवारणी यंत्रणा जोडलेली आहे, जी योग्य वेळी पाणी पुरवठा करते. हा संपूर्ण सिस्टम सौर ऊर्जेवर चालतो आणि त्यामुळे वीज खर्चही वाचतो. मक्याच्या आधारित हा हिरवा चारा आवश्यक पोषण मूल्यांनी समृद्ध असून जनावरांचं आरोग्य चांगले ठेवायला मदतरूप ठरतो. या पोषण मूल्ययुक्त चाऱ्यामुळे दुधातील फॅट 2 ते 3 पॉइंट वाढू शकते. तसेच प्रत्येक जनावराच्या दुधाचे प्रमाण वाढू शकते. आमच्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या इको हायड्रोपॉनिक हिरवा चारा उगवणारा युनिटसह तुम